जवळपास 25पेक्षा जास्त गावामध्ये ग्रामपंचायतच्या अंतर्गत 25पेक्षा जास्त गावे, त्या गावाअंतर्गत येणाऱ्या 12 वाड्या, 15 वस्त्या आणि 6 तांडे यामधील जवळपास 60पेक्षा जास्त जिल्हा परिषद शाळामध्ये आम्ही जे विद्यार्थी शिकत आहेत, जवळपास 3000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या शैक्षणिक आणि पर्यावरण सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. या 3000 विद्यार्थ्यांना आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन शैक्षणिक साहित्याचं वाटप करणार आहोत, ज्यामध्ये 21,000पेक्षा जास्त वह्यांचं या विद्यार्थ्यांना आम्ही लाडक्या नेत्या माननीय पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त वाटप करणार आहोत.
अहो, या कार्यक्रमासाठी
खरं म्हणजे ताईंनी वाढदिवसानिमित्त आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस जो खर्च करायचा आहे माझ्या वाढदिवसासाठी, तो खर्च आपण समाज उपयोगी कार्यक्रम करावा, त्यामध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करा, पर्यावरणपूरक पिशव्यांचं वाटप करा, झाडे लावा, पर्यावरण या आव्हानाला अनुसरून वडवणी तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आत्ता सांगितल्याप्रमाणे 3000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 21,000 वह्या, 500 स्कूल बॅग, त्यानंतर 2000 पर्यावरणपूरक कापडी पिशव्या आणि जवळपास वडवणी तालुक्यामध्ये निवडणूकदृष्ट्या 88 बूथ आहेत, त्या प्रत्येक बूथवर जाऊन 5000 ताईंच्या प्रेमापोटी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये वडवणी शहरात वडवणीचे उपनगराध्यक्ष माननीय बन्सीभाऊ मुंडे आणि अंकुशजी वारे माजी उपनगराध्यक्ष यांच्या वतीने शहरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच देवडी आणि उपळी पंचायत समिती सर्कलमध्ये मच्छिंद्र बाप्पा झाटे, विश्वनाथदादा झाटे, बालासाहेब बादाडे यांच्या नियोजनातून अंगणवाडीसाठी पूरक कार्यक्रम लहान मुलांसाठी, त्याचप्रमाणे शालेय साहित्य आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष ईश्वरजी तांबडे यांच्या चिंचोण येथे त्यांच्या वतीने या कार्यक्रमाअंतर्गतच मुलांना लेझिम आणि इतर साहित्य वाटप होणार आहे. जिल्हा परिषद शाळेच्या धनराज मुंडे यांच्या वतीने कोठरबन येथे शनिवारी वाढदिवसादिवशी सकाळी 8 वाजता गावातील सर्व देशी गायींचं, गोमातेंचं पूजन होणार आहे आणि त्या पूजन केल्यानंतर त्या गायींना खाद्य वाटप, पालनधारकांचा सन्मान आणि वृक्षारोपण कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. प्रति गोमातेला धनराज मुंडे यांच्या वतीने 20 किलो सरकी पेंड, गुळाची एक ढेप आणि 50 झाडे आणि चारा वाटप कार्यक्रम करणार आहोत. खरं म्हणजे ही कार्यक्रम आयोजित करताना आमच्या नेत्या, लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याकडे जी खाती आहेत, ज्यामध्ये पशुसंवर्धन जे की प्रत्येक शेतकऱ्याशी संबंधित, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याशी संबंधित हे खातं आहे, त्याच्या अनुषंगाने काही कार्यक्रम आहेत. पर्यावरण आणि वातावरणीय बदल हे खातं एक पहिल्यांदाच या राज्यामध्ये सक्षम मंत्र्याकडे आलेलं आहे आणि ज्या माध्यमातून पर्यावरणाचा हिताचा संदेश ताईंनी मागे प्रत्येक तुळजापूरचा असेल मंदिर असेल, वणी येथील मंदिर असेल किंवा जी मोठे मंदिरं आहेत त्या ठिकाणी ताई एक मंत्री असताना स्वतः जाऊन लोकांमध्ये प्लास्टिक टाळा आणि कापडी पिशव्या वापरा याचा जो संदेश दिला त्याला अनुसरून हे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याच पद्धतीने शैक्षणिक विद्यार्थ्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढीस लागावी, ग्रामीण भागामध्ये जे गळतीचं प्रमाण आहे, विद्यार्थी शाळेत जाण्याचं जे कमी झालेलं प्रमाण आहे त्यांच्यामध्ये शिक्षणाची गोडी लागावी यासाठी शैक्षणिक साहित्य, स्कूल बॅग याचंसुद्धा आम्ही वाटप करणार आहोत. अशा प्रकारचा येणाऱ्या 26 तारखेपासून 7 दिवस हा शैक्षणिक व पर्यावरण सप्ताहाचा कार्यक्रम वडवणी तालुका भारतीय जनता पार्टी आणि आत्ता मी ज्यांची नावं सांगितले या सर्वांच्या प्रेरणेतून, या व्यतिरिक्त आणखी काही कार्यक्रम होणार आहेत, परंतु त्यांची रूपरेषा आमच्याकडे सध्या तरी आलेली नाही, ती आम्ही वेळोवेळी जाहीर करू. आणि हा आजपर्यंत वडवणी तालुक्यामध्ये स्थानिक असतील किंवा राज्यस्तरावरील नेते असतील, अशा प्रकारे कुणाचाही वाढदिवस एवढ्या गावांमध्ये किंवा एवढ्या खाली जाऊन जमिनीवर जाऊन त्या ठिकाणी त्यांना विद्यार्थ्यांना किंवा प्रत्येक घटकाला लाभ होईल, वंचित उपेक्षित घटकाला लाभ होईल अशा प्रकारचा वाढदिवस साजरा केलेला नव्हता. अशा प्रकारचा वाढदिवस वडवणी तालुका भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्वांच्या वतीने आमच्या या लोकनेत्या पंकजाताई यांचा वाढदिवस आम्ही अभूतपूर्व साजरा करणार आहोत.
भाऊ, आपण आतापर्यंतच्या कालखंडामध्ये विचार जर केला, पंकजाताईच्या वाढदिवसानिमित्त बी वेगवेगळे कार्यक्रम केले होते, पण पहिल्यांदाच आपण एवढ्या मोठ्या संख्येने शैक्षणिक आसन सामाजिक कार्याचा यज्ञ सप्ताह चालू केलेला आहे. याचं मुख्य कारण काय असू शकतं? कदाचित येणारी जिल्हा परिषद असू शकते का काय असू शकतं नेमकं? आतापर्यंत तुम्ही एवढे कार्यक्रम घेतले नव्हते, कार्यक्रम केले पण मोजकेच का असायचे, पण आता हा सप्ताह ह्याच्या मागं मूळ उद्देश काय आहे आपला?
लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागच्या जवळपास 15 वर्षांपासून भारतीय जनता पार्टी आणि वैयक्तिक मी आणि आंधळे कुटुंबीय रक्तदान शिबिराचा आम्ही एक अविरत असा कार्यक्रम या वडवणी तालुक्यामध्ये घेतला, ज्यामध्ये 2 वेळेस जिल्ह्यामध्ये आम्हाला रेकॉर्ड करण्यामध्ये यश मिळालं होतं. 1000 रक्तदाते एका शिबिरामध्ये आजपर्यंत जिल्ह्यामध्ये कुठं झाले नव्हते, ते शिबिर आम्ही आयोजित केलं होतं. त्याचप्रमाणे वडवणी तालुक्यामध्ये पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील किंवा मुंडे साहेबांच्या जयंती आणि पुण्यतिथीचे कार्यक्रम असतील, याच्या माध्यमातून किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शैक्षणिक आणि पर्यावरणपूरक कार्यक्रम आम्ही वेळोवेळी आयोजित केलेले आहेत. तुमचं खरं आहे की एवढं मोठं स्वरूप या अगोदर या कार्यक्रमाला नव्हतं, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेत्या लोकमान्य पंकजाताई ज्यावेळेस ते लोकसभेला पराभूत झाल्या आणि त्याच्यानंतर विधान परिषदेला त्यांना पक्षाने उमेदवारी दिली, त्यांना निवडून आल्या, त्यानंतर त्यांचा एकमेव विधान परिषदेच्या आमदार ज्या की मंत्रिमंडळात आहेत आणि ही आमच्यासाठी खूप मोठी बाब आहे. विधान परिषद हे राज्याच्या सभागृहाचं वरिष्ठ सभागृह असतं, परंतु त्यातील फक्त एकमेव सदस्य असे आहेत की ज्या मंत्री आहेत, म्हणजे पक्षाने त्यांच्यावर खूप मोठी धुरा ही त्यांच्यावर टाकलेली आहे. आणि मग एवढी मोठी धुरा असताना आणि भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण जो वडवणी तालुका आहे मागच्या काही दिवसापासून एकत्रितपणे आणि एक मार्गाने चालत आहे आणि त्याच्या दृष्टीने इथं एक वाक्यता आल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही संपूर्ण वडवणी तालुक्यात मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. राहिला विषय इलेक्शनचा किंवा निवडणुकांचा, तर इलेक्शन जिल्हा परिषदचं काही तुमच्या आयुष्यात आणि आमच्या आयुष्यात पहिल्यांदा होत नाही. या अगोदरही सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समिती वेगवेगळे इलेक्शन झालेले आहेत आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी वडवणीमध्ये आणि वडवणी तालुक्यामध्ये एक शक्तिशाली पक्ष, एक मजबूत पक्ष म्हणून प्रत्येक निवडणुकीला सामोरा गेलेला आहे. मागच्या निवडणुकीलाही गेलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीलाही जाणार आहे.
भाऊ, आपण विधानसभेला मागच्या वेळेस अशी चर्चा होती की आपण महायुती सरकारमध्ये आमदार प्रकाश सोळंके यांच्या कामामध्ये सक्रिय नव्हता.
मला वाटतं तो आजचा विषय नाही, आपला विषय वाढदिवसाचा आहे.
हां.
त्याच्याविषयी तुम्ही आमच्या पक्षाच्या कार्यक्रमात येऊन रितसर विचारा, त्याचं योग्य उत्तर आपल्याला मिळून जाईल.
हो, आपली जनतेमध्ये चर्चा आहे की म्हणजे आगामी जिल्हा परिषद निवडणूक आपण लढवणार आहात, चर्चा आहे, आपलं काय मत आहे याच्यावर?
जनतेमध्ये चांगलं काम करण्याची आणि पक्षीय नेतृत्वाची चर्चा चांगल्या पद्धतीने असते आणि मागच्या काळापासून वडवणी हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि आता तर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे सेना यांचं संयुक्त सरकार या राज्यामध्ये आहे. पक्षाने जर जबाबदारी दिली तर त्यावेळेस आम्ही ती दिलेली आतापर्यंतच्या जबाबदारी आम्ही सर्व पार पाडलेल्या आहेत आणि यापुढेही जे जबाबदारी पक्ष किंवा महायुती म्हणून देईल ते आम्ही नक्की पार पाडू.
तुमच्याकडे BJP पक्षाची म्हणजे वडवणी तालुक्याचे सूत्र आहेत, तर आपल्याला म्हणजे येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये ते म्हणजे महायुती म्हणजे स्वतंत्र लढणार आहे की म्हणजे एकत्र लढणार आहे, याच्याबद्दल काही सांगता येईल?
स्वतंत्र लढणार आहे का वैयक्तिक लढणार आहे एवढं सांगण्या एवढा मी मोठा सध्या नाही. याचा निर्णय संपूर्ण राज्यस्तरावरून होईल आणि विशेष करून बीड जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा असतील, माजी मंत्री धनंजयजी मुंडे असतील राष्ट्रवादीचे नेते आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या नेते आणि राज्याच्या मंत्री माननीय पंकजाताई निर्णय घेतील, ते तुम्हाला योग्य वरूनच कळला जाईल.
ताईचा वाढदिवस पूर्ण जिल्ह्यात साजरा होणार आहे किंवा महाराष्ट्रात होणार आहे, पण ही बीड जिल्ह्याला एक ताईचं पालकमंत्रीपद पुन्हा ताईकडे मिळावं याची एक रंगीत तालीम आहे.
ताईचं या जिल्ह्यातील पालकमंत्री असावा ही या सर्व जिल्ह्यावासियांची मनापासूनची इच्छा आहे. ताईकडे सध्या जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, ते सक्षमपणे सांभाळत आहेत आणि पक्षाने जर जबाबदारी दिली तर ताई जिल्ह्याचं पालकमंत्रीसुद्धा सक्षमपणे सांभाळतील. परंतु आमचे नेते अजितदादासुद्धा चांगलं काम करत आहेत आणि पक्ष महायुती म्हणून जी जबाबदारी देईल जिल्ह्याच्या तर सगळ्या जनतेच्या जे मनात आहे ते नक्कीच पुढं होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बीड जिल्ह्यामध्ये
सध्या ताई एक महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या मंत्री आहेत आणि सध्या मंत्रिमंडळ हे एका पक्षाचं नाही, भाजपचं नाही, अगर राष्ट्रवादीचं नाही, महायुतीचं सरकार आहे. मग आता ह्या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये ताईंचा वाढदिवस होत आहे, वडवणीमध्ये होत आहे. मग वडवणीतल्या आपल्या मित्रपक्षाला आपण या संपूर्ण सप्त्याच्या मध्ये त्यांना इन्व्हॉल्व करणार आहात का, अगर ते स्वयंस्फूर्तीने येणार आहात का?
अतिशय चांगली गोष्ट तुम्ही विचारली, कारण मगाच्या गडबडीमध्ये मी सांगायचं राहून गेलो दोन गोष्टी.
या सध्या महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री आहे, परंतु मित्रपक्ष म्हणून शिंदे सेना, जो शिवसेनेचा गट आहे किंवा शिवसेना आहे शिंदे सेना, आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट सत्तेमध्ये सहभागी आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. आमच्या नेत्या या राज्याच्या नेत्या आहेत आणि त्या मित्रपक्षाच्या सरकारमध्ये आहेत. या प्रत्येक कार्यक्रमाला स्थानिकचे आणि तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे तालुक्यातील सर्व नेते व स्थानिकचे नेते ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी, आणि शिंदे सेना जी की शिवसेना म्हणून ओळखली जाते त्यांचेसुद्धा तालुका अध्यक्ष असतील माऊली गोंडे किंवा त्यांची सर्व टीम असेल, त्या त्या गावामध्ये किंवा तालुक्याच्या महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये आमच्या नेत्याच्या वा जरी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या असल्या तरी जिल्ह्याच्या नेत्या आहेत आणि त्या वाढदिवसासाठी आम्ही त्यांना निमंत्रित करणारच आहोत. आणि मगाशी मी गडबडीत एक राहायचं सांगून गेलं, तालुका अध्यक्षांनी देवळा येथे सोमवारी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्यांच्या वतीने सुद्धा, तो सुद्धा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे.
धन्यवाद भाऊ.
जनता पार्टीची तालुक्याची पूर्ण कार्यकारिणी या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. मग त्यानंतर युवा मोर्चा असतील, किसान मोर्चा असेल, अनुसूचित जाती मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल आणि इतर काही OBC मोर्चा असेल, अशा सर्व कार्यकारिण्या जिल्ह्यामध्ये सध्या जाहीर होत आहेत. याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या वडवणीच्या ह्या सुद्धा कार्यकारिण्या मान्य ताईंच्या मान्यतेसाठी त्यांच्याकडे जिल्हाध्यक्षांनी यादी पाठवलेली आहे, त्याच्यानुसार जाहीर होणार आहेत. परंतु मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता सुरुवातीपासून होतो आणि कार्यकर्ता म्हणूनच माझ्याकडे सध्या पद आहे.
आता एवढा मोठा सप्ताह होत आहे ताईंच्या वाढदिवसानिमित्त, तालुक्यामध्ये भाजपचे असंख्य पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, मात्र या पत्रकार परिषदेला मोजकेच काही पदाधिकारी दिसले. मग आणखी पदाधिकारी आहेत त्यांना इकडं येण्यास काही वावगा आहे का? अगर ते आपल्यापासून काही दुरी आहेत त्याचं कारण काय असू शकतं?
आता पत्रकार परिषदेला जवळपास 40 पत्रकारांना.